बासरी केवढ्याला आहे हो? हो, बासरी केवढ्याला आहे?
30ला नाही, 60ला नाही.
30 रुपयाला? कोणती?
लाल.
दाखवा ना. कुठून आले तुम्ही?
नाशिक.
नाशिक. ही 30 रुपयाला आहे का? आणि मोठी?
मोठी 60ला आहे.
ही 60 रुपयाला. पण मग हे वाजवायचं कसं आता हे? हां, वाजवून दाखवा ना. बासऱ्या कुठं बनवतात हो?
बांबूस.
बांबूपासून बनवतात. दुसरं वाजवा ना एखादं गाणं. किती गाणे येतात तुम्हाला वाजवायला?
तो तीन चार आता और का.
एक ही रेट है क्या? क्या नाम है आपका? नाम क्या है?
पिंटू.
पिंटू, अच्छा.